त्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला आपण लवकरच इथे सुरुवात करणार आहोत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण लवकरच आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघणार आहोत त्या दीपोत्सवाच्या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम इथे संपन्न होतोय.
चला खाली, चला चला खाली. ए नितीन चला, ए खाली या, ए चल खाली, ए भाई खाली चल,
या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाची उत्सुकता अवघा महाराष्ट्र आज ज्या क्षणाची वाट बघतोय त्या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला आपण लवकरच इथे सुरुवात करणार आहोत.
चल खाली, खाली घे. ए सागर चला खाली, चला खाली.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी जे स्विचेस आहेत त्याजवळ इथे उभं राहावं.
चल काय नाही येत आहे. ए एक मिनिट, एक मिनिट, काय चाललंय?
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्विचेस जवळ सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं.
मला काय माहिती नाही.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राज साहेब. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजचा तेराव्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे. मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
बाजूला सगळ्या कशाला उभा रे येऊन ओके दे. अरे बाजूला व्हा ना नांदगावकर,
मी अमितजींना विनंती करतो मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय.
सांगतोय बाजूला व्हा सगळ्यांनी.
मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचं आहे. मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे. मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं आहे.
देसाई साहेब, हे घ्या तुमचं स्वागत. शुभेच्छा दिवाळीच्या.
धन्यवाद. मी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं.
उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अच्छा, सावकाश सावकाश, मागे रे खालती लोक. येस.